पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ऐतिहासिक षण्मुखानंद सभागृहामध्ये होत असलेल्या वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, मंत्रिमंडळातील व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित व्यासपीठावर बसलेले पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ऐतिहासिक सभागृहामध्ये पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत इथं उपस्थित असलेल्या माझ्या पक्षातील सहकारी बंधू भगिनींनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना सर्वप्रथम शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी विचारधारेला मी नतमस्तक होऊन वंदन करतो. खरं तर मागील पंचवीस वर्षाच्या पक्षाच्या वाटचालीचा मी पूर्ण वेळ सह जरी साक्षीदार नसलो तर दोन हजार बारा पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्यक्षात प्रत्येक घडामोडीचा मी साक्षीदार आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की या सभागृहात पंचवीस वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वाभिमानी विचारधारेवर या ठिकाणी स्थापना झाली आणि त्याच ठिकाणी षण्मुखानंदमध्ये आपण पंचवीसावा वर्धापन दिन आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी साजरा करतोय, आपल्या सर्वांच्या समेत साजरा करतोय. आजचा दिवस पंचवीसावा वर्धापन दिन आनंदाने साजरा करण्याचा आहे.
एवढ्या मोठ्या संख्येने इथं आल्यानंतर सुद्धा आपल्या आनंद, आपल्या मनामध्ये आनंद आणि विश्वास आणि डोळ्यामध्ये आत्मविश्वास दिसतोय. जरी परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत काही जरी झाले, ते येणारी वेळ मात्र नक्कीच घड्याळाची आहे हे आपल्या मनामध्ये नक्कीच विश्वास आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण इथं उपस्थित आहात. खरं तर या दोन हजार बारा पासूनच्या मी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेल्या घडामोडीत, पक्षाच्या वाटचालीमध्ये आणि आज पक्षाला इथपर्यंत पोहोचण्यामध्ये इथं बसलेल्या अनेक मान्यवर नेत्यांचा नक्कीच सिंहाचा वाटा असेल, पण त्या सिंहाच्या वाट्याबरोबर हा पक्ष पंचवीस वर्ष मजबूतीने महाराष्ट्रात पुरोगामी विचारधारेला धरून महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करेल, याच्यात सिंहाचा वाटा आदरणीय दादांचा सुद्धा आहे, हे कुणीही विसरून जमणार नाही. अनेक नवख्या, अतिशय नवख्या तरुणांना सोबत घेऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्यासारखे नेतृत्व दादा तुम्ही बघता बघता घडवले. मला आठवतं की दोन हजार चौदाच्या निवडणुकीला ज्यावेळेस आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आपण बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये पराभव होणारा मी एक उमेदवार होतो. आणि एकीकडे आम्ही पराभव मान्य करत असताना दुसरीकडे आपण बिनशर्त पाठिंबा देत होतात. त्यावेळेस आपल्याला कुणाचे आदेश होते हे आज जग जाहीर झालं, हे कुणाला सांगायची गरज नाही. पण एक निश्चित आहे, सांगायचा उद्देश आहे की दोन हजार चौदाला मी पडल्यानंतर सुद्धा माझ्यासारख्या तरुणावर आदरणीय दादांनी राज्याच्या वरिष्ठ सभागृहाची विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी दिली. आणि आदरणीय तटकरे साहेब, आपण प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात. आपण त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष होता. दोन हजार चौदा ते एकोणीस चांदापासून बांद्यापर्यंत एकदा नाही, दोनदा नाही तर चारदा महाराष्ट्र आपण परिवर्तन आणि वेगवेगळ्या यात्रेच्या माध्यमातून उलटा पालटा केला. आणि दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये पक्षाचं आणि पक्षाच्या कार्यकर्त्याचं मनोबल तर आपण वाढवलंच, पण ते मनोबल वाढवत असताना आपण पुन्हा सत्तेमध्ये येऊ हा विश्वास सुद्धा त्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली, आपल्या नेतृत्वाखाली या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपण दिला. हे मी विसरू शकत नाही. आज आपल्याला कदाचित माझ्या सर्दी पडशाची आठवण झाली असेल, पण दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये ना मला सर्दी होतं ना पडसं होतं. आणि आज पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दादांच्या पायाची शपथ घेऊन सांगतो की विधानसभेला नाही तर जिल्हा परिषद, पंचायत समितीला आणि येणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीला विजय प्राप्त होत नाही तोपर्यंत माझ्या सर्दी पडशाचा तुम्हाला बिलकुलही त्रास होणार नाही. एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या आपल्या कुठल्याही सहकाऱ्याच्या नाकाला धार जरी लागली तर रुमाल घेऊन माझी जायची तयारी आहे. हा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. माझ्या मनामध्ये कदाचित तुमच्या मनापेक्षा वेगळ्या भावना असू शकतात. कदाचित माझ्या शरीरातल्या या दोन डोळ्यामध्ये एका या पंचावन्न पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण हा उत्सव साजरा करत असताना एका डोळ्यात नक्कीच आपल्याला माझा आनंद दिसत असेल, पण एका डोळ्यात नक्कीच माझ्या अश्रूही दिसत आहेत. आपण चार जागा लढवल्या, चार जागापैकी तीन जागा निवडून येतील असा विश्वास आपल्यात होता, पण दोन जागा मात्र निश्चित निवडून येतील हे आपल्याला खात्रीशीर माहीत होतं. एक जागा निवडून आली. आदरणीय तटकरे साहेब, आपल्या सर्वांचं महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्याकडून अभिनंदन. पण दादा, आपण baramatiची जागा हरलो याची थोडीही मनात खंत बाळगू नका, कारण ज्या परिस्थितीतून तुम्ही गेलात त्या छोट्याशा परिस्थितीतून माझ्या राजकीय जीवनात मी सुद्धा गेलो. आणि ज्या वेळेस अशा परिस्थितीतून आपण जात असतो, आपण कितीही कर्तृत्वान असलो, आपण कितीही विकासाचं कामं केली असली तर त्या विकासाकडं कधीच कुणी बघितलं जात नाही. ज्यावेळेस तराजू घेऊन विश्वास एकीकडे आणि सहानुभूती एकीकडे मोजली जाते त्यावेळेस सहानुभूती भारी पडते. हे आपल्याला या ठिकाणी त्याच्यामुळं पराभव सहन करावा लागला. म्हणून दादा, याचं दुःख माझ्या मनात जसं आहे तसं महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात हे दुःख आहे. आणि हे शल्य येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भरून काढून दाखवू. आणि हे असं तसं नाही, ठासून भरून काढू, हा विश्वास या निमित्तानं आपल्या सर्वांनी या ठिकाणी दादांना देण्याची गरज आहे. मला आठवतं दादा, कधीच आपल्याला प्रसिद्धीची गरज वाटली नाही, कधी कुठलं काम तुम्ही प्रसिद्धीसाठी केलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेस तुम्ही माझ्यावर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी दिली.
आणि सामाजिक न्याय विभागाचा मंत्री म्हणून मला जबाबदारी दिल्यानंतर पहिली सूचना दादा तुम्ही काय केली असेल तर तुम्ही मला सांगितलं की जे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक मुंबईमध्ये होतंय त्याची कमीत कमी दोनशे फुटांनी उंची वाढली पाहिजे. हे काम दोनशे फुटानं उंची वाढवायचं त्यावेळेस घेतला ना निर्णय हा दादा तुम्ही घेतला होता, मंत्री म्हणून निमित्त मात्र मी होतो. असे असंख्य निर्णय आहेत जे निर्णय महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यातल्या वेगवेगळ्या समाज घटकापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. बाबा सिद्दीकी साहेबांनी आता सांगितलं की अल्पसंख्याक समाजासाठी दादांनी काय केलं. मागचं बजेट त्या ठिकाणी दाखल सादर करत असताना अल्पसंख्याक समाजाला मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळातून एक हजार कोटी इतिहासात आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुणीच दिले नाहीत, ते दादा तुम्ही दिले. याच्या प्रचारात सुद्धा कुठंतरी आपण कमी पडलोय का याचं आत्मचिंतन करण्याची आपल्याला सुद्धा गरज आहे. मायनॉरिटी फंड दिला, एवढंच नाही तर माझ्यावर ज्यावेळेस दुसऱ्यांदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली आणि कृषी विभागाची जबाबदारी दिली असताना जसं नमो किसान सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्याला सहा हजार रुपये या ठिकाणी दिले जातात केंद्राकडून, तसेच राज्याकडून सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपये गेले पाहिजेत, ही भूमिका दादा तुम्ही मांडली म्हणून आज शेतकऱ्यांच्या खात्यावर या महाराष्ट्रातल्या दोन हप्ते राज्य सरकारचे गेले, ते दादा तुमच्यामुळे गेले. इथं कुठंतरी हे सर्व पोचवायला आपण कमी पडलोत, त्याचा परिणामही कुठंतरी आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भोगावा लागला. असे अनेक निर्णय आहेत. जमाना सोशल मीडियाचा आहे, हे खरं आहे. सोशल मीडियाचा जमाना असताना आपण प्रसिद्धीमध्ये कुठंच कमी पडू नये, पण फक्त सोशल मीडियावर राहून सुद्धा जमणार नाही, तर माणसाच्या घरापर्यंत पोहोचवावं लागेल. आणि आपल्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेसाठी किती चांगलं काम केलं हे सुद्धा दाखवणं ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. मला माहिती आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्यातल्या जागा, त्याच्या वाटाघाटी ह्या सर्व अतिशय व्यवस्थितपणानं पार पाडतील आपलं नेतृत्व, त्यात कुणाच्याही मनात शंका येण्याची गरज नाही. पण या ठिकाणी या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये आपला हार पराजय होत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे. स्वर्गीय अटलजींनी भारतीय जनता पार्टी सतत पक्ष हरत असताना एक कविता लिहिली होती.
ती कविता अनेक जणाच्या कानावर आली असेल. क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही. हो कुछ भी लेकिन, हो कुछ भी लेकिन हार नहीं मानूंगा, हार नहीं मानूंगा. एवढं मात्र या निवडणुकीत आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आत्ता तर हार मानायची नाहीच, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ऐतिहासिक विजय आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी मिळवायचा आहे. त्याच्या तयारीला लागणं ही गरजेचं आहे. दादा, यावेळेसचा सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचं बजेट आपण राज्याला देताल, ते देत असताना आपल्या मनात महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न तर नक्कीच असणार आहे, पण हे बजेट सादर करत असताना ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नाही, देशाच्या विकासाच्या मुद्द्याच्या संदर्भात नाही, राज्याच्या विकासाच्या संदर्भातल्या मुद्द्याचे मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली नाही, तसंच येणारा अर्थसंकल्प मांडत असताना सुद्धा आपण राज्याच्या सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी विचार करून अर्थसंकल्प मांडला पाहिजे, तर आपल्याला यश यायला कमी पडणार नाही, हे मात्र मी या ठिकाणी निश्चित सांगतो. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आज या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना शेवटच्या चार ओळी या ठिकाणी बोलणार आहे आणि या ठिकाणी माझं लांबच चाललेलं भाषण संपवणार आहे. कुणीतरी लिहिलंय, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है, तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं है, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना, जरूरी है तो तेरा गिर के फिर से खड़ा रहना. जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे, आज जो आगे है कल तेरे पीछे होंगे, आज जो तेरे आगे है कल तेरे पीछे होंगे. बस तू चलना मत छोड़ना, बस तू लड़ना मत छोड़ना, बस तू लड़ना मत छोड़ना. पंचवीसाव्या दिनाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यावी आणि पक्षाला विजय प्राप्त करून द्यावा ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.